नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वेळेवर मिळणार नाही अशी शक्यता आहे. लाखो शेतकरी या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत असताना असताना प्रशासकीय आणि आर्थिक कारणामुळे हा लाभ लांबविणार आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आर्थिक नियोजनावर होण्याची शक्यता आहे. विशेष बैलपोळा सणाच्या तोंडावर या बातमीमुळे त्याची चिंता वाढलेली होती. तर आता शेतकरी मित्रांनो, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले नाही. अशा बऱ्याचशा बातम्या होत्या की बैलपोळ्याच्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. केंद्रीय योजनेचा हप्ता वेळेवर वितरित. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता नुकताच वितरित करण्यात आला. यामध्ये रा राज्यातील ब्याण्णव लाखाहूनही अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे जमा झाले. या वितरणामुळे राज्य सरकारची योजना देखील लवकरच मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांमध्ये होती. साधारणपणे केंद्रीय हप्त्यानंतर राज्याचा हप्ता मिळण्याची पद्धत असते. मात्र यावेळी स्थिती वेगळी असून अपेक्षितप्रमाणे पैसे जमा झालेले नाहीत. तर आता शेतकरी मित्रांनो, राज्य नियोजनातील आर्थिक अडचणी सातव्या हप्त्यासाठी अंदाजे एकोणावीसशे तीस कोटी रुपयांची तरतूद आवश्यक आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, इतकी मोठी रक्कम एकाच वेळी राज्याच्या खजिन्यातून उपलब्ध करून देणे कठीण ठरत आहे. आता कृषी क्षेत्रासाठी राखून ठेवलेल्या निधीतून ही तरतूद करावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु इतर विकास कामासाठी देखील मोठ्या प्रमाणात निधीची गरज असते असल्यामुळे निर्णय प्रतिक्रिया विलंब होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या परिस्थितीमुळे केवळ शेतकरी योजनेवरच नव्हे तर इतर योजनेवरही देखील प्रमाण होऊ शकणार आहे, परिणाम होऊ शकणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, निधी हस्तांतरितातील तांत्रिक तर शेतकरी मित्रांनो, अडथळे सध्याच्या घडीला. आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये नेमके ते पैसे कधी जमा होणार? या केंद्रीय निधी व्यवस्थापन पोर्टलवर कोणतीही प पुढील कार्यवाही झालेली नाही. तर आता शेतकरी मित्रांनो, प्रक्रिया सुरू झालेली नाही. या प्रक्रिया सुरू होणे गरजेचे आहे, कारण त्याशिवाय शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पोहोचू शकणार नाही. आता या तांत्रिक प्रक्रियेला साधारण काही अडथळे काही आठवडे लागू शकतात. यामुळे शेतकऱ्यांना अजून प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बैलपोळा सणापूर्वीच हप्ता मिळण्याची शक्यता कमी. बैलपोळा हा शेतकऱ्यांसाठी विशेष सण आहे आणि त्यांच्या तयारीसाठी पैशांची मोठी गरज असते. तर शेतकरी मित्रांनो, यावेळी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र सध्याच्या परिस्थितीत हा हप्ता बैलपोळ्यापूर्वी मिळणे कठीण झालेले आहे. आणि हे दिसूनही आलेले आहे की आपल्याला बैलपोळ्याच्या दिवशी हप्ता भेटलेला नाही. सणाच्या या तारखेवर आणि दैनंदिन खर्चावर परिणाम होऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, सणाच्या वाढत्या अपेक्षा आणि सरकारची भूमिका. शेतकऱ्यांनी या योजनेवर आधारित अनेक आर्थिक नियोजन केले होते. काही काही ना काही या हप्त्याच्या आधारावर कर्ज का काढले आहे किंवा खर्च आ जास्तच झालेला आहे. यामुळे विलंबामुळे त्यांच्यावर अतिरिक्त आर्थिक ताण निर्माण झालेला आहे. सरकारकडून मात्र शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आलेला आहे की हा हप्ता लवकरात लवकर मिळ मिळाला जाईल. तर आता शेतकरी मित्रांनो, प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून निधीची मंजुरी मिळताच वितरण सुरू होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.